आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
जोरदार शक्ती प्रदर्शनाने खासदार राजू शेट्टी यांनी भरला हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून अर्ज. करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत बैलगाडीतून आज हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
स्वाभिमानी स्वाभिमानी शेतकरी संघटना, स्वाभिमानी स्वाभिमानी शेतकरी संघटना. कर्जमुक्त झाले शेतकरी, शेतकऱ्यांचे कैवारी. विकास गंगा घरोघरी, कार्य सम्राट ही कीर्ती करी. शेतकऱ्यांच्या हितासाठी केले आंदोलन भारी. खासदार श्री राजू शेट्टी यांनी स्थापिले संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना.
यावेळी जयंत पाटील, हसन मुश्रीफ उपस्थित होते. कोल्हापूर दसरा चौकातून भव्य रॅलीला सुरुवात झाली. शेतकरी आणि गोरगरीब जनतेचा नेता खासदार राजू शेट्टी बैलगाडीतून अर्ज भरण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले. लोकसभा निवडणुकीसाठी बॅट हे चिन्ह मिळाल्याने या रॅलीत बॅटचे फलक घेऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या रॅलीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा झेंडे शिवाय अनेकांनी आसूड उडत होते. या रॅलीमध्ये पन्नास हजार कार्यकर्त्यांचं नियोजन करण्यात आलं होतं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासह कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित होते. यावेळी खासदार धनंजय महाडिक, आमदार बंटी पाटील, आमदार हसन मुश्रीफ, जयंत पाटील, संपत बापू पाटील, जयवंतराव आवळे, भैया माने यांच्यासह आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून शुभांगी तावरेसह बरकतबाई पन्हाळकर.
लोकांचा लोकांच्या पाठबळावर लोक पैसे देत आहेत, बरोबर अर्ज भरायला एवढ्या मोठ्या संख्येनं आलेले आहेत आणि मला लोकांची भीती वाटत नाही, कारण कायम मी लोकांच्यातच असतोय आणि त्यामुळे मला भीती वाटायचं कारणच नाही. पाच वर्षापूर्वी अठ्ठ्याण्णव लाख रुपये माझी संपत्ती होती. आता संपत्ती वाढलेली आहे. याचं कारण पंधरा वर्षापूर्वी मी ज्यावेळी आमदार होतो त्यावेळी मला मुख्यमंत्री कोट्यातून एक मुंबईत फ्लॅट मिळालेला होता. मी शिरोळला घर बांधायला काढलं आणि त्यावेळी माझ्याकडे पैसे कमी पडले म्हणून तो मुंबईचा फ्लॅट विकला आणि तो विकल्यानंतर मी शिरोळचं घर बा पूर्ण केलं.
आणि त्यामुळं पंचेचाळीस लाखाला घेत मिळालेला फ्लॅट मी एक कोटी त्रेचाळीस लाखाला विकला, म्हणून संपत्ती वाढली. दुसरं काय. आणि जी जमीन माझी पूर्वी होती त्याची रेडी रेकनिंग प्रमाणे आत्ताची किंमत वाढली. मा गेल्या पाच वर्षामध्ये एक गुंठा सुद्धा मी जमीन जमीन घेतलेली नाही. उलट जे माझ्याकडे होतं ते मुंबईचा फ्लॅट विकला, म्हणजे मला विकायचं चालू आहे माझं सध्या, खरेदीचं काही चालू नाही आहे.
सांगलीचा तिढा सुटलेला आहे. काय नेमकं आघाडीची चर्चा काय झाली?
सांगली जागा ही स्वाभिमानीलाच सुटलेली आहे. आम्ही फक्त सगळ्यांची समजूत घालून एकमतानं उमेदवार ठरवण्याचा प्रयत्न करतो.